हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. तर भाऊ बहिणींना, मगाशी मी लाईव्ह घेतलं, मगाशी लाईव्ह घेतलं होतं, त्याच्यावर मला या राजश्री देशमुख म्हणून कोण आहे तिची कमेंट आली की तू त्यांचं नाव घेतलं आधी, कुणाचं? राजाचं, त्यांचं राजाचं आणि पिंकीचं मी नाव घेतलं असं तिचं म्हणणं आहे. तर बाई, मी जरी नाव घेतलं असल तरी आव्या आणि राजा ही दोघं पण माझी भावच आहेत, ती काय दोघं माझं वैरी नाहीत. तर कुठं जर त्यांचं काय जर चुकत असलं तर माझं एक बहिणीच्या नात्यानं सांगायचं त्यांना काम आहे. तर जिथं मला चुकीचं वाटलं तिथं मी बोलली. राहिला विषय तर तुझा, तर तू काय म्हणती तू नाव घेतलं म्हणजे तुझं नेमकं म्हणणं काय आहे? मी त्यांचं नाव नाही घ्यायला पाहिजे, त्यांना रक्ताचोडी त्यांची भांडणं होऊ द्यायला पाहिजेत. राजानं आव्याचा विषय सोडून द्यावा, आव्याने राजाचा विषय सोडून द्यावा असं म्हणाय पाहिजे, म्हणजे कराय पाहिजे. अगं बाई, आता तुला काय बोलावं, मी बोलत ना नाही काय, पण भाऊ बहिणींना तुम्हाला सांगू का, मी काल बोलली होती, काल मी व्हिडिओ काढला, मी नावं तर नव्हती घेतली पण आता स्पष्ट नावं घेतली तुम्हाला. तर मी काल व्हिडिओमध्ये सांगितलं, मला आहे ना कोड्यात नावं घेण्यापेक्षा स्पष्ट नावं घ्यायलाच बरं वाटतं. तर राजाचं, आव्याचं, पिंकीचं काय चालू आहे ते त्यांची त्यांना माहिती, ती मला पण माहिती नाही आणि तुम्हाला पण माहिती नाही जास्त. जसं ती सांगते तसं तुम्हाला माहिती आहे, जसं माझ्या घरातलं मी तुम्हाला सांगन तसं तुम्हाला माहिती होतं. आणि पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये, बारा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये, दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पूर्ण जीवनाची हिस्ट्री माणूस सांगत नाही, टप्प टप्पच काहीतरी मूळ पॉइंट मेन मुद्दा सांगत असतं. तर आता टाळी काही एका हाताने माणूस म्हणतं वाजत नाही. राहिला विषय तर आव्याची पण मी बाजू घेत नाही, तुम्हाला मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे, मी आव्याला कधी कान असा पाठीशी घातलेला नाही, जिथं चुकीचं वाटेल तिथं मी बोलती. तर काल बोलायचा विषय माझा म्हणजे मला राहवाला नाही म्हणून मी बोलली. का राहवाला नाही तर मी काल एक व्हिडिओ बघितला होता, आव्याचा व्हिडिओ, म्हणजे त्यांचं भावजाईचं आणि दिराचं दोघाचं भांडण चाललं होतं. तर त्याच्यात विषय म्हणजे भांडणात आहे ना काय चाल भांडणात ह्यो पॉईंट मी बघितला होता की आमच्या साबणाला हात लावायचा नाही.
ती साबण आणि घासणी इकडे घेऊन ये असं चाललं होतं. साबण घ्यायची नाही भांडी घासायलाही. तर मला एका दृष्टिकोनातून वाईट वाटलं बरं का. आता आव्या आगाव आहे, आव्या ऐकत नाही मान्य आहे, पण ह्यात साबणाचं घासणीचा विषय येत नाही. काय कसं आहे माहितीये का, आपण आता त्यो त्यो येडमाठ आहे म्हणून ह्यांनी बी येडमाठ व्हायचं का, असं मला कुठं नाही कुठं ती खटाकलं म्हणून मी ह्या गोष्टी बोलली की जर त्याच्याकडून काय चुकत असलं तर त्या त्याच्या बहिणी आहेत त्याला बोला. आता त्याला आईच्या माघारी म्हणजे जेव्हा आई होती तेव्हा जी जेवढं तिथं काय होईल तेवढं आई तुम्हाला व्हिडिओच्या व्हिडिओच्या दौरान सांगत होती. आता कुणी नाही सांगायला, आव्याचं काय बोलणं कुणाला समजत नाही. राहिला विषय तर पिंकीचा आणि राजूचा, तर ती त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जी काय घडतंय ती सांगत येते. आता आतापर्यंत त्यांनी कितीतरी व्हिडिओ त्यांचं काय वादविवाद झालं किंवा काय झालं तरी बनवलं, पण मी अजूनपर्यंत तुम्हाला एक शब्द म्हणजे बोलली का त्यांच्याबद्दल? नाही बोलली. पण काल कुठं नाही कुठं मला खटाकलं. आता मी ह्याच्या आधी पण सांगितलं होतं, भांडणं आमची चौघा बहीण भावंडाची चालू आहेत असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आम्ही कुणाला जास्त एकामेकाच्या संपर्कात नाही, कुणाला बोलत नाही. पण आता आव्या सगळ्यात शेवटचा आहे, शेवट नंबरचा. मी म्हणते आता मी माझ्याकडं नाही आणला तो कुणाकडंच नाही, ह्याचा अर्थ असा नाही की कुणी बी या आणि टिकली मारून जा, असा आहे का? ज्या टायमाला खरा टाइम त्याच्यावर येईल त्यावेळेस किती जरी बहिणी नाही म्हणल्या किंवा भाऊ नाही म्हणला तरी त्यांना उभंच राहावं लागणार आहे ना, बरोबर का नाही भाऊ बहिणी? मग माझा फक्त विषय असा होता की त्या साबणाचा घासणीचा मध्ये काय आलतं त्याच्यात की बाबा माझ्या साबणाला हात लावायचा नाही, माझ्या घासणीला हात लावायचा नाही. हा, जर त्याच्या कुठं काय चुकत असलं तर तुम्ही बोला, अधिकाराने बोला. जर तो काय वाईट वक्त बोलत असला तर बहिणी आहे त्या बहिणीला सांगा, आमच्याच्यानं प्रयत्न करू आम्ही द चार दोन गोष्टी त्याला समजून सांगण्याचा की बाबा असा करू नको तसा करू नको. हा, सांगतंय की माणूस दोन गोष्टी सांगाय बघतंयच की. आणि राहिला विषय तर ही राजश्री कोण आहे ती म्हणती की तो विषय घेतला. बाई तुझं नेमकं म्हणणं काय आहे? विषय घेतला म्हणजे तू त्यांची जवळची आहे का मी आहे? हा, मी किती जरी रागात एकाने बोलली काय झालं तरी मला तर बोलावं लागलच ना काही टायमाला. हा, मग मी जर विषय नाही जर घेतला ना, मी जर नाही ना ह्या गोष्टीवर काहीच बोलली, पुढच्या माणसाला भरपूरच साधन सापडेल की, मग तर कशालाच नाही हे व्हायचं. हा, अगं कसं असतं शेवट आहे ना, आता किती भांडणं तणणं झाली तरी शेवट आम्ही बहीण भावंड इथं, काही झालं तरी एकामेकाला साथ आम्हाला द्यावी लागणार आहे, तुझ्यासारखी बायांना नाही ग. त्याच्यामुळं कुणाचं चुकलं तर सांगू शकताय तुम्ही, तुमची मतं मांडायचा अधिकार आहे ना, तर तुम्ही सांगू शकताय की बाबा चुकतंय तुमचं. तर एक तर ती वैशाली मुंडे का काय आहे ती तर बावळाट बाई म्हणती की पुणेला आहे ना काय गरज आहे माहेरच्या माणसं माणसांच्यात बोला, म्हणजे माहेरमध्ये तोंड खुपसायची. तर आता तुला मी लय चांगल्या भाषेत सांगितलं असतं, पण मी नाही बोलत आता. काय काय वेळेस माझी टूप गरम होती. आव्याला आता काय बोलायचंय, आई नाही राहिली म्हणून आव्या आव्या बेवारशी झालेला आहे. आणि मी मगाशी लाईव्ह मध्ये पण सांगितलंय, तो बेवारशी म्हणून हिंडल वळू सोडल्या वळू सोडल्यावानी, जिथं त्याला राहायचं असेल तिथं राहील, नाही तर नाही राहायचा. काय करायचं मग आता? हा बावळाट आहे तो, पण त्याची बी बुद्धी कुठं घास खायला जाते का काय भाऊ बहिणींनो, ऐकत नाही पोरग तो पण. हा आणि कवर मी म्हणते ह्या भावा आता कोण नाही बी माग दापायला, लय अवघड आहे ह्यांचं. आणि भाऊजाईनी पण चार दोन गोष्टी समजून घ्यायच्या, तर भाऊजाई तर जास्तच ओव्हर करायला लागली, कुणाला बोलायचं? हा त्याच्यामुळं मला बोलावं लागलं. आव्याला जर नाहीच त्याचा जर कुणी भाग घेतला तर त्याची कुत्र्याची जिंदगी होईल मग तर घ्यावा लागल मला. जर मला नाही तुम्हाला सांगती, जर तो चुकीचा जरी असेल तरी थोडं का होईना त्याचा भाग घ्यावा लागलच का नाही बहिणीच्या नात्यानं? हा की मी वाईट केलं का काय? मग जसं पिसल तसं पिसू द्यायचं का? आज घरातली पिसत्यात, उद्या बाहेरची पिसत्याल. मला आहे ना भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगते एक एक हो का मी सांगते काय, मी ह्या अशा गोष्टी डोकं घातलं ना की माझ्या डोक्याला परत बोर चालू होतो. इतक्या दिवस शांत वाटत होतं, पण कालच्यापासून जसं ते मी म्हणते जरी भावावर दुर्लक्ष ठेवलं म्हणजे नाही बोललं चाललं तरी व्हिडिओच्या माध्यमातून बाबा त्यांचं कळत होतं की बाबा काय चाललंय काय नाही. हा आणि कुणाला बोलावं, सगळी आपलीच, आपलंच दातन आपलंच होत. हा आणि मध्ये चान्स माराय दुसरीच, बहीण भावंडाच्या मध्ये चान्स माराय दुसरी तिसरीच, चार दोन आपली ही कमेंट करणारी आणि घरातली बी.
बोलायचं काय, कोणाला बोलायचं काय? आता जसं त्या धाकटीचं आणि माझं भांडण झालं होतं का मागं, लाईव्ह घेतलं होतं बघा तिने, तेव्हापासून तेव्हा आव्या मला फोन पण करत नाही. त्याच्या आधी तरी जा एकदा दोनदा केला होता, पण तेव्हापासून फोन पण करत नाही. मग आता तो फोन करत नाही म्हणून भाऊ बहिणीनं म्या त्याच्यावर तरी त्याला म्या एकदा म्हणलं होतं, एकदा त्याचा मला होऊन फोन आला, आता चार आठ दिवस झाला असेल त्याला, आठ दिवस आठ दहा दिवस झाला असेल, त्यांनी फोन केला होता बहिणीला गाडी घ्यायला का काय चालला होता तेव्हा, असाच त्याने फोन केलता. ती बी एक सेकंद एक मिनिट लय झाला त्याला बोलायला, त्याच्यावर परत काय त्याने फोन नाही काय नाही काय नाही. मनाने तर दोन्ही भाऊ नाही तर करत फोन. आमची तर जिंदगी इतकी कुत्र्याची आहे ना, आम्ही तर खरंच आहे ना, एक एक दिवस इतकं जीवाला वाईट वाटतं ना भाऊ बहिणीनं खरंच. आता तुम्ही म्हणता मी मी लय हसून खेळून राहते, हसते मी, कुणाच्या विश्वासावर बसायचं, आपल्याला हसू देणारच कोण आहे, आपलं हसू आपणच हुडकायचं. एक एक दिवस इतकं वाईट वाटतं ना जीवाला, लय वाईट वाटतं, पण तरी पण मी कठोर करते मन. का करते? आपल्याला माहिती आहे ना आपल्याला सावरणार कोणी नाही, आपलं आपल्याला सावरायचं. त्याच्यामुळं मी मन कठोर करून राहते भाऊ बहिणींना, आपल्याला सावरणार कुणी नाही आणि अपेक्षा तर कुणाकडून ठेवायची नाही. माणसांकडून तुम्हाला सांगते, अपेक्षा ठेवली ना की जीवाला इतकं दुःख होतं ना, लय दुःख होतं. त्याच्यामुळे मी अपेक्षा कुणाकडून ठेवत नाही, स्वतःमध्ये खुश राहायचा प्रयत्न करते, आनंदी राहण्याचा प्रयत्न करते, लेकरांना बी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. नवरा तर कामाला जातो, तुम्ही तर बघितलंय. प्रत्येक बहिणीचं अपेक्षा असते माहेराकडून, प्रत्येक बहिणीची, आणि कोणत्याच बहिणीला वाटणार नाही की आपल्या भावांचं वाटोळं व्हावं किंवा काय व्हावं. दोघं भाऊ भाऊ जरी भांडत असलं तरी जीवाला आमच्या इकडे तळतळ लागत असेल. त्या दोघा भाऊ भावांची भांडणं झाली ना तरी आमच्या जीवाला तळतळ लागत असेल की बाबा आपली भावंड अशी का करत्यात, ह्यांचं का सारखं वादविवाद होतो. आता मागं आई होती त्यावेळेस विषय वेगळा होता, ती सांगायची. आता कोण सांगणार आहे ह्यांचं, कुणी नाही सांगणार. ही दोघं ह्या दोघांच्या तालात, आणि कोण सांगणार आहे. रडायचं नाही आपल्याला, <laughs> कमजोर नाही व्हायचं भाऊ बहिणीनं, कमजोर नाही व्हायचं.
मी कमजोर नाही होत. मी स्वतःला स्ट्रॉंग जेवढं बनवता येईल तेवढं बनवण्याचा प्रयत्न करते. मी कमजोर नाही होत. मी कठोर, स्वतःला जितकं कठोर बनवता येईल ना तेवढं कठोर बनवायचा प्रयत्न करते. आता भावाला, मोठ्या भावाला पण पहिल्यापासून हीच सांगणं आहे माझं की बाबा आपलं चांगलं दोन लेकरं बाळ आहे ती, चांगला कामधंदा करायचा, स्वतःच्या संसाराकडे लक्ष द्यायचं, ह्यात काय वाईट वाईट हेतून तर हो का देवाला माहिती आहे. आपण पहिल्यापासून कुणालाच कोणत्याच भावा बहिणीला असं वाईट व्हावं असं सांगितलेलं नाही. तिन्ही भावा बहीण भावंड आहेत ना माझी, ते तिन्ही भावंडांना मी कधी वाईट होईल त्यांचं असं कधी सांगितलं नाही, पण त्यांनी कधी पण मला वाईटच धरली. ह्या गोष्टीचं पण इतकं दुःख वाटतं मला काय काय टायमाला भाऊ बहिणी, त्यांनी कधी पण मला वाईटच ठरवलं की बाबा ही बहीण सांगती, ही आपल्याला वाईट सांगते का काय. पण असो, ज्याचा त्याचा विचार शेवटी काय बोलणार आहे, आपलं बोलायचं राह राहत नाही हो भाऊ बहिणीनो काय. ह्यांच्या विचारांपुढं आपलं बोलायचं राहतच नाही काय. लय वाईट वाटतं पण काय करणार भाऊ बहिणीनो, न इलाज आहे, न इलाज आणि काळजावर दगड ठेवून दिवस काढावं लागते. बोलाय गेलं तरी आपण वाईट ठरतो. आणि ही बाहेरची चार दोन लोक आहेत ना त्याच्यामुळं जास्त वाईट ठरवायचा प्रयत्न करतात ते. आणि भावंड आहेत ना, भावंडांना वाटतं की चार दोन लोक आपल्याला जी कमेंट करून ह्या माणसाबद्दल ह्याच्याबद्दल सांगतात ना, मग हीच माणसं आपल्या टायमाला आपल्याला उभा राहतील आणि बहीण भावंड उभा राहणार नाही तर एकामेकाला, असं लोकांना वाटतं, आपल्या घरातल्या लोकांना असं वाटतं. काय बोलणार, नाही इलाज आहे त्यांच्या त्यांच्या विचारांपुढं आपला नाही इलाज चल चलत नाही इलाज भाऊ बहिणी. आता ही राजश्री बाई म्हणती की तू म्हणती तोच घेतला विषय. अगं बाई मी विषय विषय जरी घेतला असला ना तरी ती माझी भावंड आहेत, भावंडांना चार दोन गोष्टी सांगायचं माझं काम आहे. हा तू बोल, पण विषय आता काय काय म्हणतात व्हिडिओसाठी तर हो व्हिडिओसाठी म्हणतात तर हो व्हिडिओसाठी पण करते. काय बोलायचं तर बोलायला माझ्यापाशी पण उरत नाही मी जास्त भाऊ बहिणीनं कुणाला काय, म्हणून मी आहे ना बोलायचं सोडून दिलं. या ही लोकांना पण काय काय उत्तरं द्यायची मी सोडून दिले. पण एक एक दिवस काय म्हणलं, पार एवढं डोक्याला टेन्शन झालं, एवढं टेन्शन होतंय भाऊ बहिणीनं लई. असं वाटतंय की इतके दिवस नव्हतं ती व्हिडिओ फिडिओ कोणाचं बघत काय, ती लय बरं होतं. पण आता ती सबस्क्रायबर असल्यामुळं, सबस्क्राईब केलेलं असल्यामुळं नोटिफिकेशन पण पडतं ना, त्याच्यामुळं माणूस बघतं काय टायमाला बाबा काय चाललंय भावंडांचं, तर भावंड बसत्यात भांडणं करत. कसं ना मी गोडी गुलाबाने राहून करून खायचं. आता आपल्याला आपल्या मागं कोण नाही, आपण आता वनवासी जीवन जगतोय, आपल्याला कोणाचा आधार नाही, आपल्याला कोण सांगणार नाही, शिकवणार नाही, आपल्याला आपलंच करायचंय, आपल्याला आपलंच खायचंय. आता आपल्याला कोण सांगणार नाही येऊन की भांडू नका, काय करू नका असल्या गोष्टी. पण ह्यांना समजत नाही, मनाने समजाय पाहिजे पण समजाना झालंय. आणि बहिणी बोलाय गेले की बहीण वाईट ठरते, मी तर बोलाय गेले की मी वाईट होते भाऊ बहिणी. आणि एका भावाची बाजू घेऊन नाही बोलत मी, दोघाला सांगते की बाबांनो तुम्हाला आता कुणाचा नाही, ना आई ना बाप, नाही ना बाप कुणी नाही, आता तुमची तुम्हाला सावरायचंय एकामेकाला, तुम्हीच दोघं आहेत तिथं. आम्ही काय वर्षा सहा महिन्यातनं एकदा यायचो, एक दिवस राहायचो, आपापल्या घरी माघारी यायचो. पण तुमची तुम्हाला सावरायचंय. तुम्ही जर असं केलं तर आमची पण इच्छा व्हायला पाहिजे ना घरी दारी यायची. इच्छा नाही होत आता भाऊ बहिणीनो खरं म्हणलं तर. पण आता चला <laughs> आपण काय, मी तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, आता मी माझ्या घरी काय दुखी आहे का? नाही. मी किती जरी बघा शेवटी सुख दुःख सगळ्याच्या जीवनात आहे, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे, पण त्यात सावरायचं आपलं काम आहे ना. मला टेन्शन घ्यायचं काय कारण येत आहे का? नाही येत. पण कुठं नाही कुठं वाटतंच की जीवाला बाबा आता आई नाही बाप नाही, भावंड ही अशी भांडणं करत बसल्यावर जीवाला काहीतरी जर जर वाटतच असेल ना. हम्म? आणि कवर ह्यांना बोलावं, एक एक दिवस लय राग येतो मला, लय बोलू वाटतं, पण तरी पण मी कंट्रोल करते.